प्रतिबंधक प्रतिज्ञा. आम्ही सर्वजण अशी प्रतिज्ञा करतो की मुलगी असेल तर अठरा वर्षाच्या आत
मुलगी असेल तर अठरा वर्षाच्या आत
व मुलगा असेल तर एकवीस वर्षाच्या आत
व मुलगा असेल तर एकवीस वर्षाच्या आत.
आम्ही बालविवाह करणार नाही. बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही. तसेच बालविवाहास प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष
बालविवाहास शिक्षा किंवा अप्रत्यक्ष
मदत करणार नाही.
मदत करणार नाही.
बालविवाहाने
बालविवाहाने
मुलांच्या शैक्षणिक
मुलांच्या शैक्षणिक,
सामाजिक व शारीरिक
सामाजिक व शारीरिक
आयुष्यावर दुष्परिणाम होतात.
आयुष्यावर दुष्परिणाम.
याची आम्हाला जाणीव आहे. बालविवाह कायदेशीर गुन्हा असून
बालविवाह कायदेशीर गुन्हा असून
त्यासाठी तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद आहे.
त्यासाठी तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद आहे.
बालविवाहाची माहिती मिळाल्यास
बालविवाहाची माहिती मिळाल्यास
आम्ही दहा नऊ आठ
दहा नऊ आठ.
या क्रमांकावर संपर्क साधू.
या क्रमांकावर संपर्क साधू.
या क्रमांकावर संपर्क साधणाऱ्या व्यक्तीचे नाव
या क्रमांकावर संपर्क साधणाऱ्या व्यक्तीचे नाव
व पत्त्याची आवश्यकता नसून
व पत्त्याची आवश्यकता नसून
माहिती देणाऱ्याचे नाव
माहिती देणाऱ्याचे नाव
गोपनीय ठेवले जाते.
गोपनीय ठेवले जाते.
याची आम्हाला जाणीव आहे.
याची आम्हाला जाणीव आहे.
आम्ही या सामाजिक कार्यासाठी
आम्ही या सामाजिक कार्यासाठी
प्रशासनास संपूर्ण सहकार्य करू.
प्रशासनास संपूर्ण सहकार्य करू.
आम्ही आमच्या गावात
आम्ही आमच्या गावात आजूबाजूला
आजूबाजूला शहरात कोठेही बालविवाह
शहरात कुठेही बालविवाह होणार नाही याची दक्षता घेऊ.
होणार नाही याची दक्षता घेऊ. सर्वांचा एकच नारा
सर्वांचा एकच नारा
बालविवाह मुक्त करू जिल्हा सारा.
बालविवाह मुक्त करू जिल्हा सारा.
जय हिंद जय महाराष्ट्र.